हनुमान मार्ग सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ, विलेपार्ले लोकसेवा मंडळ आयोजित पार्ले भूषण व जीवन गौरव पुरस्कार प्रदान समारोहात उपस्थित मंचावरील सर्वच मान्यवर, खरं तर साडेदहा वाजले आहेत आणि दहा नंतर माईकवर बोलू नये असे दिवस आहेत आणि त्यातही पार्ल्यात बोलायचं म्हणजे विचार करून बोललं पाहिजे. आणि सध्या माझ्यावर जो दबाव आहे मुंबईतल्या काही जागांचा, त्यात मतं वाढतील कशी याचा मला जास्त विचार करायचा आहे. जास्त लांब बोललं तर जास्ती मतं कमी होतील याची शंका जास्त आहे आणि त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही. पण बाबा कुलकर्णी यांनी ज्या वेळेला मला सांगितलं की तुम्ही या कार्यक्रमाला या आणि आम्ही दीपकजींचा सन्मान करणार आहोत, तर आम्ही तातडीने हो असं म्हटलं. याचं कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. आयुष्यामध्ये ज्यावेळेला हातातोंडाला राखून जगलं पाहिजे, जगता येतं अशी परिस्थिती असते, त्यावेळेला त्या परिवारात शिक्षणाचं महत्त्व हे अति अति महत्त्वाचं असतं. आणि अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षणामध्ये सर्व गोष्टी पार करून एक मराठी माणूस ज्या वेळेला या सगळ्या युद्धातून बाहेर पडतो, आणि खरं म्हटलं तर आजच्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, बायोटेक्नॉलॉजी, फार्मसी, सगळ्या व्हेंचर कॅपिटल या सगळ्या जगावर या प्रतिकूल परिस्थितीतना युद्ध जिंकत जिंकत, माझाच वाचतोय का? का? तर मी सांगत होतो की सत्तर देशांचा प्रवास करून या पूर्ण व्यवसायावर आधिपत्य गाजवतो, म्हणजे एका अर्थाने राज्य करतो, त्या व्यक्तीचं नाव दीपक घैसास. आणि म्हणून ज्या वेळेला कधी कामातनं थकवा आल्यानंतर कोणाकडून प्रेरणा घ्यायची, तर त्या व्यक्ती जेव्हा आपण बघायला जातो त्यामध्ये दीपकजींना आज भेटायला मिळेल, त्यांच्याबरोबर बसायला मिळेल, त्यांच्याबरोबर बाजूला हितगुज करायला मिळेल, यात माझा स्वार्थ होता. दीपकजी, तुम्ही महान आहातच, तुम्ही ते स्वतःच्या कर्तृत्वाने सिद्ध केलंय.
पण हे सिद्ध करताना ज्या ज्या टप्प्यावर तुम्ही ज्या गोष्टी कदाचित त्या तुम्ही व्हिज्युअलाइज पण केल्या नसतील, पण त्या त्या वेळेला आलेल्या संकटांना पार करून आणि हे पार करताना सुद्धा विचार खूप मोठा, तो मोठा विचार करून तुम्ही स्वतःची कंपनी उघडली असेल. काही लोक तुम्हाला त्यावेळेला सांगणारे भेटले असतील, अरे कुठे पडतोस यार, घाटात गेला सर, अडचणीत आलास तर कोण वाचवणार आहे. हे युद्ध मनाशी पण झालं असेल. या सगळ्यातनं तुम्ही एक एक टप्पा पार करत गेलात. त्यामुळे पार्ले भूषण हा पुरस्कार तुम्हाला पार्ले नागरिक म्हणून तर योग्यच बाबा तुम्ही दिलात, पण खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामधले महाराष्ट्र भूषण पण तुम्ही व्हा होणारच याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि त्यामुळे तुम्हाला फक्त शुभेच्छा देऊन माझा स्वार्थ तुमच्यावर बसण्याचा बाबाने पूर्ण केला त्याबद्दल त्याचं धन्यवाद. आणि ही आमची वागळे, आमचे पटवर्धन काका, आमचे गोडबोले, आमचे मिलिंदजी, या सगळ्या लोकांनी सुद्धा अतिशय त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये स्वतःची गुणवत्ता सिद्ध केली आहे, वारंवार सिद्ध केली आहे. त्यांनाही मी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. दीड मिनिटाच्या आत पटवर्धन काका मी थांबवलं आहे, मतं वाढलीच पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.